ती सगळीच पत्र तिच्यापर्यंत पोहोचतात असं नाही. सगळीच पत्र तिच्यापर्यंत पोहोचतात असं नाही आणि पोहोचलीच तरी पत्र सगळंच बोलतात असंही नाही. सगळीच पत्र तिच्यापर्यंत पोहोचतात असं नाही आणि पोहोचली तरी पत्र सगळंच बोलतात असंही नाही. काही पत्र जिंकतात, जन्माला येऊन सार्थ होतात, काही पत्र हरतात म्हणून काय ती व्यर्थ जातात. काही पत्र जिंकतात, जन्माला येऊन सार्थ होतात, काही पत्र हरतात म्हणून काही ती व्यर्थ जातात. तिचा नकार सुद्धा मनात घर करून राहतोच की. तिचा तिचा नकार सुद्धा मनात घर करून राहतोच की. आणि तिनं फाडलेली चिठ्ठी आपण पुन्हा पुन्हा पाहतोच की. तिचा सुद्धा मनात घर करून राहतोच की. आणि तिनं फाडलेली चिठ्ठी आपण पुन्हा पुन्हा पाहतोच की. ती अशी बसायची, खळी खळीच हसायची. ती अशी बसायची, खळी खळीच हसायची. साडी नेसून संमेलनात किती सुंदर दिसायची. ती अशी बसायची, खळी खळीच हसायची. साडी नेसून संमेलनात किती सुंदर दिसायची. कोणतं बरं गाणं तिनं संमेलनात गायलेलं, कोणतं बरं गाणं तिनं संमेलनात गायलेलं आणि गाता गाता अख्ख्या वर्गात माझ्याकडेच पाहिलेलं. रात्रंदिवस जागून तिला प्रेमपत्र लिहिलेलं, रात्रंदिवस जागून तिला प्रेमपत्र लिहिलेलं आणि पाकळ्या पाकळ्या करून तिनं माझ्याच चरणी वाहिलेलं. वाटतं ना सगळं कसं काल घडल्यासारखं, वाटतं ना सगळं कसं काल घडल्यासारखं, वाटतं ना पायावर पत्र पडल्यासारखं. म्हणून पत्र लिहायचं, पटेल किंवा फाटेल. म्हणून पत्र म्हणून पत्र लिहायचं, पटेल किंवा फाटेल. आठवणींच्या वृंदावनात राधा तरी भेटेल.